लग्नाची बेडी या मालिकेच्या 27 मार्चच्या भागामध्ये रुक्मिणी सांगत असते, आपल्या घरावरती संकटावरती संकट येतच आहेत, काय करायचं, काहीतरी अपशकून घडतोय. यावरती आता मात्र राघव म्हणतो, नाही काकू, असं काही नाहीये, ही आग न ॲक्सिडेंटली लागू शकते असते, त्यामुळे चिंता करू नकोस, कुणाला काही झालेलं नाहीये आणि असं अपशकून शकून काही नसतं, केअरलेसपणामुळे झालेली ही आग आहे, तुम्ही कुणीही चिंता करू नका, सगळं काही ठीक होईल. असं म्हणत मात्र आता इकडे राघव सगळ्यांना समजवत असतो आणि शकून अपशकून काही नाही असं आपल्या परीने सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण रुक्मिणीला मात्र आता चिंताच वाटत असते. राघव सगळ्यांना समजवतो. रुक्मिणी म्हणते, पण बघ ना, आपल्या घरामध्ये चालत असलेले हे असं राणीवरती येणारी संकट, पण नशीब विभावरीताईंचं लक्ष गेलं म्हणून हे सगळं अनर्थ टळला. ॲक्च्युली वाचवलेलं असतं राघव आणि सिंधूने, पण त्याबद्दल बोलण्यासाठी कोणी काही तयारच नसतं. नंतर आता सिंधू मात्र इकडे होळीच्या दिवशी आपण गोऱ्यांनी होळी का जाळतो याचं महत्त्व आता इकडे दोघांना म्हणजे सावी आणि सगळ्यांना सांगत असते. विनू आणि सावी हे ऐकत असताना सिंधू म्हणते, ह्या गोवऱ्या जाळल्यामुळे हवेमध्ये शुद्ध हवा निर्माण होण्यासाठी मदत होते आणि त्याचसाठी आपण या गोवऱ्या जाळायच्या आणि याची होळी करायची. त्याच वेळेला रिषभ पण तिच्या बाजूला बसलेला असतो. रिषभ म्हणतो, खरंच सिंधुवहिनी, प्रत्येक गोष्टीचं तुझ्याकडे इतकं व्यवस्थित लॉजिक असतं ना. आणि त्याच वेळेला रिषभ रेश्माला आवाज देतो, रेश्मा रेश्मा. पण रेश्मा मात्र फोनवरती बोलण्यातच बिझी असते. मग रिषभ चिडतो आणि बघितलंच वहिनी, ही दरवेळेला माझा असा अपमान करते, हिला मी काही सांगायला गेलं की हिला ऐकायचं नसतं, थांब हिला चांगलाच धडा शिकवतो. असं म्हणत रिषभ आता धावत पळत रेश्माकडे जातो. रेश्मा, तुला किती आवाज दिला मी, किती वेळा तुला सांगितलं इकडे ये, पण तुला काही इकडे यायचं नाहीये ना. रेश्मा आता इकडे रागारागात रिषभकडे पाहत असते. रिषभ तिच्यावरती चिडलेला असतो. रेश्मा मग तिकडे येते आणि म्हणते, झालं तरी काय? तेवढ्यात तिथे राघव येतो आणि तो दोन मुलांना म्हणतो, छान प्रकारे होळीचं आपली तयारी झालेली आहे. आणि तो मुलांसोबत आता धमाल करायला लागतो, गोवऱ्या लावायला लागतो. सगळेजण मिळून होळीचं आता छानपैकी सजवतात. त्यामध्ये सिंधू, राघव आणि दोन्ही मुलं अग्रेसर असतात. फायनली आता होळीची तयारी होते आणि होलिका दहनाची वेळ येते. मग मात्र राघव आता होळीचं पूजन करतो, नारळ ठेवतो आणि आता सगळेच जण होळीचं पूजन केलं जातं. राघव आता होळीमध्ये नारळ ठेवतो, सगळेजण नमस्कार करतात, मुलं खूप आनंदात असतात. त्याच वेळेला सिंधूच्या ओढणीला आग लागता लागता राघव तिला वाचवतो. सिंधू म्हणते, काय झालं? राघव म्हणतो, काही नाही, सहजच तुझ्या ओढणीला असं आग लागली असती म्हणून मी तुला बाजूला केलं. असं म्हणत राघव तिच्याशी बोलत असताना मधूचा नुसता जळफळाट होत असतो. दरवेळेला काय हे सिंधू पुराण, दरवेळेला काय हे सिंधू पुराण असा ती विचार करते आणि रागारागात पाहायला लागते. त्यावेळेला विभावरी मात्र आता खूप मोठा गौप्यस्फोट करणार असते. विभावरी सांगते, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. आणि मग मधू म्हणते, मम्मा एक मिनिट थांब, तू काय बोलणार आहेस? आणि त्यावरती सिंधू सांगते, रेश्मा तू एक काम कर बरं, या दोघांना घेऊन आत जा. रेश्मा विचार करते, इथे काहीतरी तमाशा घडणार आहे, हा तमाशा बघण्याची मला नाही संधी मिळणार. शी बाबा, हे काय नवीन, अशी चिडचिड करत रेश्मा दोन्ही मुलांना घेऊन आत निघून जाते. रेश्मा मुलांना घेऊन आत गेल्यावरती विभावरी म्हणते, तुमची ही सिंधू आहे ना, हिचे सगळे काळे धंदे माझ्या समोर आलेले आहेत. बघा तुमच्या सिंधूने काय काळे धंदे केलेत ते, असं म्हणत सिंधूचे आता मात्र प्रेग्नन्सी रिपोर्ट, जे ॲक्च्युली सिंधूचे नाहीच आहेत, जे रिपोर्ट प्रेग्नन्सीचे आहेत राणी म्हणजे इकडे अन्वीचे, ते रिपोर्ट दाखवत ती म्हणते हे तुमच्या सिंधूचे रिपोर्ट, आणि सिंधूचे रिपोर्ट म्हणून अन्वीचे रिपोर्ट दाखवत ती सगळ्यांच्या समोर मोठा खुलासा करते. राजश्री ते रिपोर्ट पाहते आणि सिंधू हे काय आहे? आता राजश्रीला पण जबरदस्त धक्का बसतो. आत्तापर्यंत सिंधूला माहीत नसतं की हे कसले रिपोर्ट आहेत, काय आहेत. त्याच वेळेला सिंधूला मग मात्र राजश्री म्हणते, सिंधू तू प्रेग्नेंट आहेस? आता सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. विभावरी म्हणते, तिला काय विचारताय, तिला कोणत्या गोष्टीसाठी विचारून ती कधी उत्तर देणार आहे का? म्हणजे रिपोर्ट सांगतायत ना आपल्याला की सिंधू प्रेग्नेंट आहे. रुक्मिणी म्हणते, सिंधू काय आहे हे सगळं? सगळेजण विचार करतात, पण सगळ्यांच्या मनात एकच असतं की सिंधू असं कधीही करणार नाही, सिंधू या बाबतीत कधीही चुकीचं करणार नाही. राजश्री म्हणते, सिंधू बोल ना, काय झालंय, तू गप्प का आहेस, मला सगळं सांग, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, तू असं काही करणार नाहीस याची खात्री आहे. विभावरी म्हणते, वा वा वा, म्हणजे माझ्या हातात रिपोर्ट आहेत, मी सांगते तरीसुद्धा तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये, तुम्हाला माझ्यावरती विश्वासच ठेवायचा नाहीये, फक्त आणि फक्त सिंधूवरतीच विश्वास ठेवायचा आहे, बरोबर ना? राघव विचार करतो, काय करू, ह्या सगळ्याचा ब्लेम मी माझ्याकडे घेऊ का? मी सांगू का की सिंधूच्या पोटात माझं बाळ आहे? कारण सिंधू असं काही करणार नाही, हा काहीतरी गैरसमज आहे, मला सिंधूची बाजू घ्यायला पाहिजे. राजश्री म्हणते, विभावरी ताई तुम्ही शांत बसा, माझा सिंधूवरती पूर्ण विश्वास आहे, सिंधू बोल, हे सगळं खोटं आहे ना? राघव म्हणतो, सगळ्यांनी थांबा, सिंधू प्रेग्नेंट नाहीये, तुम्ही सगळेजण चुकीचा समज करताय, सिंधू असं काही करणार नाही यावरती माझा विश्वास आहे. मधू म्हणते, मम्मा तू काय बोलतेस? यावरती मात्र आता विभावरी म्हणते, मला जे रिपोर्ट मिळाले त्याबद्दल मी बोलते आहे, मग या बाळाचा बाबा तरी कोण आहे? बघितलं बघितलं तुमच्या सुनेच्या कर्तुती, असं म्हणत ती आता थांबायचं नावच घेत नसते. एकावरती एक एकावरती एक सिंधूला दोष देणं मात्र काही तिचं थांबतच नसतं. कंटिन्युअस सिंधूला दोष देत विभावरी मात्र आता सगळ्यांच्या समोर सिंधूचा अपमान करते. रुक्मिणी म्हणते, बोल सिंधू तू गप्प का आहेस? आता हे सगळं चालू असताना राघव म्हणतो, थांब काकू, सिंधू असं काही करणार नाही, माझी खात्री आहे. रुक्मिणी म्हणते, रिपोर्ट हातात आहेत तरी सुद्धा आणि सिंधू गप्प आहे तरी सुद्धा. राघव म्हणतो, सिंधू बोल, तुला कोणीतरी चुकीचं समजण्याआधी तू बोल, मला खात्री आहे तू प्रेग्नेंट नाहीयेस, काय खरं आहे, कसले रिपोर्ट आहेत, काय गोंधळ झालाय हे तुझ्या तोंडून मला ऐकायचं आहे.
सिंधू मात्र गप्पच असते. सिंधू गप्प असते आणि ती काहीच बोलत नाही. या सगळ्याचा सगळ्यांनाच जबरदस्त धक्का होतो. तितक्यात हा सगळा तमाशा चालू असताना अन्वी येते आणि थांबा, सिम्मावरती आरोप करणं पहिलं बंद करा, सिम्माची या सगळ्यामध्ये काही चुकी नाहीये असं म्हणत ती येते. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, आली आली सिंधूची अजून एक कैवारी, हिला सिंधूची बाजू घ्यायची आहे. अगं पण तुझ्या सिंधूला बोलायला काय जातंय? त्यावेळेला आता मात्र अन्वी सांगते, जे सत्य आहे ते मी सांगते. आणि अन्वी तोंड उघडणार तर ती सिंधूकडे पाहते. सिंधू अन्वीला खूण करते, सिंधू अन्वीला खून करते आणि तू काहीही बोलू नको असं ठामपणे सांगते. मग मात्र अन्वीला खूप वाईट वाटतं की आपल्यामुळे सिंधूला या सगळ्यामध्ये इतकं अडकवायला लागतंय, कारण आत्ता जर अन्वीचं सत्य समोर आलं असतं तर मात्र सगळ्यांनी अन्वीला या सगळ्या प्रश्नांच्या मध्ये उभं केलं असतं. म्हणून सिंधू तिला वाचवण्यासाठी इतकं मोठा निर्णय घेते, सगळ्यांचे आरोप सहन करते आणि सगळ्यांचे आरोप सहन करून ती गप्प बसते. त्याच वेळेला मात्र आता सिंधू म्हणते, हो हे रिपोर्ट माझे आहेत, मी प्रेग्नेंट आहे. रुक्मिणी म्हणते, कोण आहे मग बाळाचा बाबा? यावरती सिंधू म्हणते, याचं उत्तर द्यायला मी तुम्हाला बांधील नाहीये, मी कुणालाही बांधील नाही या प्रश्नाचं उत्तर द्यायला. विभावरी म्हणते, बघितलं बघितलं तुमची निर्लज्ज सिंधू कुठे शेण खायला गेली होती ते. त्यावरती रत्नाकर म्हणतो, खबरदार विभावरी ताई, हे सभ्य लोकांचं घर आहे, इथे अशा भाषा करू नका. अन्वी तरी सुद्धा आपण हे सगळं केलंय हे सांगण्यासाठी पुढे येत असताना सिंधू तिला पुन्हा एकदा तोंड बंद करायला सांगते आणि सिंधू तिला म्हणते, अन्वी शांत बस. मग अन्वीचं तोंड बंद केल्यावरती सिंधू हे सगळा आरोप आपल्यावरती घेते आणि बाळाचा बाबा कोण आहे हे सांगण्याची मी तुम्हाला बांधील नाहीये असं म्हणते. मग मात्र राघव उदास होतो. तो रूममध्ये येतो. असं खरंच सिंधूने केलं असेल असं त्याच्या मनामध्ये एक ना शंभर विचार येत असताना मात्र आता तिकडे रिषभ येतो. दादा, तू कसा सिंधू वहिनीबद्दल असा विचार करू शकतोस रे? म्हणजे 8 वर्ष ती सावीला घेऊन एकटी राहिली तेव्हा तिचं पाऊल भरकटलं नाही आणि आत्ता आत्ता तिचं पाऊल भरकटेल असं तुला वाटतंय का? सिंधू वहिनी प्रेग्नेंट नाही आहे, कारण ते मूल तुझं नाही आहे म्हणजे सिंधू वहिनी प्रेग्नेंट नाही हा तुला विश्वास असायला पाहिजे असं म्हणत जो विश्वास राघवला हवे तो त्याला रिषभ देत असतो. इकडे अन्वी येते. अन्वी रडतच सिंधूला मिठी मारते, सिम्मा मला माफ कर, माझ्यामुळे या लोकांच्या समोर तुला झुकावं लागतंय, माझ्यामुळे तुला हे सगळं सहन करावं लागतंय, खरंच सिम्मा तू मला माफ कर असं म्हणत ती आता सिंधूची माफी मागायला लागते. सिंधू म्हणते, अन्वी जर राखीताई माझ्या जागी असते त्यांनी काय केलं असतं? त्यांनी जे केलं असतं ना तेच मी करत आहे, मी दुसरं चुकीचं काही किंवा काही एक्स्ट्रा करत नाहीये, लक्षात घे, मग जे राखीताईने केलं असतं तेच मी करते असं म्हणत सिंधू अन्वीला समजावते. आणि तू काय ठरवलेस, म्हणजे या मुलाबद्दल तुझं काय मत आहे? या सगळ्यामध्ये तू आयुषला सांगितलंस का आणि रुक्मिणी काकूंना कधी सांगणार आहेस असे प्रश्न विचारत ती अन्वीला आता मात्र ठामपणे या सगळ्याच्या पाठीशी उभी राहते. त्यावेळेला अन्वी मात्र एक खुलासा करते की मी ना त्याचा फोन लावते आयुषचा, पण फोन काही लागत नाहीये, कुठे गेला असेल तो, मला त्याचं काही कळत नाहीये. सिम्मा तो मला फसवत तर नसेल ना? या सगळ्यामध्ये तो माझी फसवणूक तर करत नसेल ना? आता हा प्रश्न अन्वीला पडतो. अन्वीला हा प्रश्न पडल्यावरती सिंधूसुद्धा हादरते. खरंच आता हा खरंच का हा अन्वीला फसवतोय, हा तिच्या मनामध्ये विचार येतो. तोपर्यंत इकडे आता होळीचा दिवस येतो. होळीचा दिवस आल्यावरती मग मात्र इकडे मधू विचार करते, आज काहीही झालं तरी राघवला रंग मीच लावणार. तितक्यात सिंधू अन्वीबद्दल बोलण्यासाठी राघव समोर येते आणि राघव, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणत राघवच्या समोर येत असताना सावी तिकडून येते, रंगांचं ताट उधळते आणि मग सिंधू पडणार तर राघव तिला जवळ घेतो. राघवच्या गालाला लागलेला कलर सिंधूच्या गालाला आपोआप लागतो. राघव सिंधूची होळी झालेली असते आणि आता इकडे राणीचा जबरदस्त अपमान झालेला असतो. पहिला रंग लावायची ख्वाहिश तर जाते, पण सिंधू आणि राघवला मिठीत बघायला लागतं. आता या प्रेग्नन्सीचा घोळ कसा काय सुधारणार किंवा हे सत्य सगळ्यांच्या समोर कसं येणार, अन्वीचा काय निर्णय असणार, हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.